विषय आहे समतेचं मंदिर आणि विषमतेचं मंदिर. विषमतेचं मंदिर सात पिल्लरवर उभं असतं. एक शोषण, दुसरं वर्चस्व, तिसरं श्रेष्ठत्व, चौथं वंशत्व, पाचवं भेदभाव, उचनीच, वरचा खालचा, गरीब श्रीमंत, सहावं लिंगभेद, स्त्री पुरुष असमानता, सातवं अस्पृश्यता म्हणजे बहिष्कार. विषमतेच्या मंदिराच्या गाभाऱ्याच्या पाच भिंती असतात. वर्गवाद, धर्मवाद, वर्णवाद, जातीवाद, पुरुषी वर्चस्व. विषमतेच्या मंदिराच्या कळसाच्या तीन भिंती असतात. घराणेशाही, राजेशाही आणि हुकुमशाही. विषमतेच्या मंदिराचा कळस हा अमानवीयता म्हणजे हिंस्र यावर आधारित असतो. आता याच्या विरुद्ध समतेचं मंदिर. समतेच्या मंदिराचा पाया सहा पिल्लरवर उभा असतो. स्वातंत्र्य, समता, बंधुता, न्याय, समाजवाद आणि धर्मनिरपेक्षता. समतेच्या मंदिराच्या गाभाऱ्याच्या चार भिंती असतात. आर्थिक न्याय, सामाजिक न्याय, राजकीय न्याय आणि धार्मिक न्याय. समानतेच्या मंदिराच्या कळसाच्या गाभाऱ्याच्या दोन भिंती असतात. समान संधी, समान दर्जा. समानतेच्या मंदिराचा कळस हा मानवता, प्रेम, दया, क्षमा, शांती, करुणा यावर आधारित असतो. अशी दोन मंदिरे विभिन्न स्वरूपात आधारित असतात. प्रत्येक माणसाने ठरवायचं का कोणत्या मंदिरात गेलो आपल्याला न्याय, हक्काधिकार मिळतील, हा ज्याचा त्याचा वैयक्तिक निर्णय आहे. नमो बुद्धाय, जय शिवराय, क्रांतिकारी जय भीम.